नमस्कार प्रिय दर्शक, मी नित्य पूजाक्रममध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बोलणार आहे कुंकुमार्चनबद्दल. हे पौर्णिमा तिथी आहे आणि नुसती पौर्णिमा तिथी नाही आहे, पौष मास मंगळ गुरुवारी पौर्णिमा आलेली आहे आणि त्याच्यामध्ये गुरुपुष्प अमृतयोग सकाळी आठ पंधरापासून दुसऱ्या दिवशी सकाळी सात सोळापर्यंत राहणार आहे. म्हणजे पूर्ण गुरुवार तुम्हाला गुरुपुष्प अमृत योग मिळणार आहे. आता हा गुरुपुष्प अमृत योग काय असतो? गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर त्याला गुरुपुष्प अमृत योग म्हणतात. ह्या योगमध्ये कोणतीही कामं केली तर ती खूपच शुभ असतात आणि कुंकुमार्चन देवीसाठी जे करतात ते ह्या दिवशी केलं तुमच्या घरामध्ये स नेहमीसाठी देवीचं वास्तव्य राहणार, धन दौलत सुख समृद्धी याची कधीही कमतरता होणार नाही. तर आपण ह्या दिवशी नुसतं तेच नाही आहे, ह्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे. शाकंभरी पौर्णिमा का बोलतात? कारण शाकंभरी देवीची नवरात्र ह्या दिवशी समाप्त होणार आहे. ह्या दिवशी मास माघ मास आ आपण स्नान आरंभ होणार आहे, म्हणून ह्या दिवशी महत्त्व आहे. ह्या दिवशी रवी पुष्प रवी योग पण आहे. ह्याच दिवशी सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा आहे. असे चांगले योग बनतात. तर ह्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीसाठी कुंकुमार्चन केलं तर हे कैक पटीने तुम्हाला फलदायी होणार आहे. तर मग कुंकुमार्चन करायचं कसं? घरात कायमच्या पैशाचा ओघ राहावा आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी म्हणून कुंकुमार्चन पूजा नक्की करावी आणि ती करण्याची एक वेळ असते. कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करू शकता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करावा आणि मगच कुंकुमार्चन पूजा करावी. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचं नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकुवाने अभिषेक करणे म्हणजे कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नाम जपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा निर्वाण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, गुरुपुष्प अमृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवारी कुंकुमार्चन विधी करावी. त्याशिवाय तुम्ही मंगळवारी, शुक्रवारीही कुंकुमार्चन करू शकता. अमावस्याला ही पूजा करू नये. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू स्वच्छ करून ताटात ठेवावी. त्यानंतर मुर्गी मुद्रेने घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. तर कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटप करावा. तर घरातील महिलांनी हे कुंकू रोज कपाळावर लावणं शुभ मानलं जातं. मात्र हे कुंकू पुन्हा पूजेत अजिबात वापरता कामा नये. तुम्ही देवाच्या पूजेला किंवा देवाला लावायला हे कुंकू वापरू शकत नाही. तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता आणि तुमच्या आते ओळखीच्या नातेवाईकांनाही कुंकू प्रसाद म्हणून सुद्धा वाटू शकता. कुंकुमार्चन मंत्र. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र बोलून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकू कुंकुवात शक्ती तत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे शास्त्रात मान्यता आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असं म्हटलं जातं. तर शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते. आणि तुम्हाला हे माहीत आहे का प्रिय दर्शक, पंचोपचार पूजा असते, दस उपचार असते, षोडश उपचार असते, पण देवीला कुंकू ह्या एकच उपचाराने पूर्ण पूजासुद्धा होते. जर तुम्ही पंचोपचार, षष्ठोपचार, दस उपचार देवीची पूजा करण्याकडे तुमच्या तुमच्याजवळ साहित्य नसेल तरीही तुम्ही घाबरायची गरज नाही. देवीला फक्त कुंकवाने सुद्धा पूर्ण पूजा होते. तर प्रिय दर्शक, हा माझा व्हिडिओ नक्की तुम्ही सगळ्यांशी शेअर करा आणि आता येणाऱ्या पंचवीस तारखेच्या पौर्णिमेला तुम्ही नक्की कुंकुमार्चन करा आणि माता लक्ष्मीचा अखंड वास्तव्य तुमच्या घरात नक्की राहून दे राहील. तर सर्वांना माझी हीच विनंती आहे, नक्कीच माझा व्हिडिओ सगळ्यांशी शेअर करा. ओम नमः शिवाय.